मित्रांनो, पुन्हा एकदा 10 ते 15 दिवसाच्या नंतर मी माझ्या शेतामध्ये या ठिकाणी फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहे. तर माझं जे शेत आहे आणि शेतामध्ये जे काही पिकं आहेत ते पिकं मी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. मित्रांनो, माझ्या पाठीमागे असणारे हे धान्य कोणतं असेल तर ते म्हणजे टाळकं आहे. आणि आजूबाजूला तुम्ही पाहत आहात या ठिकाणी पाठीमागं जे दिसत आहे ते आहे बघा गव्हाचं वाण आहे. आणि त्यानंतर बघा शेताकडे येणारा जो रस्ता आहे पहा, रस्त्याच्या दोन्ही बाजूनं काय आहे तर एक बाबळीची विस्तीर्ण असे झाडं आहेत. आणि या झाडाच्या बाजूलाच हे बघा आज म्हणजे की फेब्रुवारी महिन्याचं शेवटचे 2-3 दिवस राहिले, पण तरीही आमच्या ज्या ओढ आहे शेताच्या बाजूला जो ओढ आहे त्या ओढ्याला वाहतं पाणी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर या वाहत्या पाण्यामध्येच आम्ही जे काही मोटर असतात त्या मोटर वगैरे बसून तिथलं पाणी आम्ही आमच्या शेतामध्ये गव्हाला, हरभऱ्यांना किंवा आणि जे काही पिकं असतात त्या पिकांना आम्ही देण्यासाठी ते पाणी वापरत असतो. तर ते पाणी मी आपणास या ठिकाणी जवळून दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. हे बघा, ते या ठिकाणी थोडासा बांध घातलेला आहे, बांध घालून ते पाणी या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारचं पाणी या फेब्रुवारी महिन्यामध्येही आपल्याला पाहायला भेटणं ही खूप नशिबाची गोष्ट म्हणावं लागेल. आणि हे बघा झाड, या झाडांचा आम्हा शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास आहे. तो म्हणजे या झाडावरती 24 तास जे की वानर माकडं असतात ते असतात आणि ते आमच्या या शेतामध्ये असणाऱ्या पिकाची नासधूस करत असतात. मध्ये फेरफटका मारत असतानाच मी या ठिकाणी एका ठिकाणी या ठिकाणी येऊन थांबलेलो आहे. तर हे माझ्या पाठीमागचं दिसत आहे मित्रांनो, ते आपणास जांभळाचं झाड या ठिकाणी दिसत आहे. गेल्या 6 वर्षापूर्वी मी हे झाड या ठिकाणी लावलेलं आहे. 3 झाडं आहेत आणि या झाडांना अवघ्या 1 ते 2 वर्षामध्ये फळं नक्कीच येतील. ते फळं आल्याच्या नंतर ते फळं मी आपणास नक्कीच दाखवायचा प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून करेल. या जांभळाच्या झाडाच्या पाठीमागं हे बघा हरभरा म्हणजे की गहू आहे, गव्हाचं वाहन आहे हे बघा. आणि ते त्याच्या जे पलीकडे दिसत आहेत ते माझे मामाजी आणि अक्षय वगैरे गेलेले आहेत. त्यांचा आग्रह आहे की ओंब्या वगैरे ज्या काही परिपक्व झालेल्या ओंब्या आहेत त्या ओंब्या या ठिकाणी तो कापून आणाव्यात की जेणेकरून आम्हाला ओंब्या खाता येतील आणि हरभऱ्याचा हुरडा पण खात आलेलो आहोत. या ठिकाणी जी पलाटी दिसत आहे म्हणजे की वाळलेली पलाटी, म्हणजे कापसाचं झाड असतं की नाही, पूर्ण वाळल्याच्या नंतर ते उपटून एका ठिकाणी जो की जमिनीचा भाग निरुपयोगी भाग असतो त्या ठिकाणी ही पलाटी लावल्या जातात. तर या पलाटीच्या ठिकाणी मित्रांनो ह्या पलाट्या या ठिकाणी वेचलेल्या लावलेल्या आहेत आणि याला एक मोहळाचं पोळं लागलेलं आहे आणि मोहळाचं पोळं आम्हाला खाण्याची खूप आवड आहे. तर मी आता ते मोहळाचं पोळं या ठिकाणी स्वतः झाडणार आहे. बघूयात ते झाडत असताना मला त्याची एखादी माशी डसते की मी ते मोहळाचं पोळं झाडण्यामध्ये यशस्वी होतो. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा, काही माशा मला चावू नये यासाठी मी एक रक्षा कवच या ठिकाणी बांधत आहे. तर आता मी दिसत आहे का ते?
हो, थोडा.
थोडाफार दिसत आहे. ओके. तर या ठिकाणी आता मी हे मधमाशांचं पोळे या ठिकाणी झाडत आहे. बघूयात मधमाशा मला चावतात की. खूप दिवसाच्या नंतर हे पोळं या ठिकाणी झाडत आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो हे मधमाशाचं पोळं मी या ठिकाणी तोडलेलं आहे, परंतु पूर्ण मधमाशाचं पोळं मी या ठिकाणी घेऊ शकलो नाही. तर अतिशय छान ठरलं. आणि शेतामध्ये हरभऱ्याचं पीक काढण्याचं काम या ठिकाणी खूप वेगाने चालू आहे. सध्या मजूर हे हरभरा काढण्यासाठी मजूर भेटत नाहीत, पण घरचे आमचे जे काही व्यक्ती आहेत ते हरभरा काढण्याच्या कामामध्ये सध्या गर्क आहेत.
अरे बापरे, किती लागले.
टाका टाका टाका. पण हे गहू तेवढा काही खास दिसत नाही.
माझ्या हातात.
हरभरा भाजायचं ना का? हरभरा पण भाज.
त्या पिशी झाली म्हणून नाही तर तो.
आवाज येईल बे.
कसं व्हायचं? कसं व्हायचं?
असंच. सोमू येतो मला आलं.
नको ये चहा आता का?
नंतर नंतर.
मग त्याला खायचं मी विसरून गेलो कसं खायचं.
शौर्य काय मा?
ओंबे.
मुंबई आहेत का?
असं होते ना ते तर ते काय खायचं कसं?
आता मुंबईचं काय करलो आपण? खायचं का? बरं.
धुवायचं, फुकायचं,
हो पण भाजायलो. हो हो, तसंच, पण हाताला लागतंय नंतर खायच्या.
भाजायला का? कशा खातात तुला माहिती का?
हातात काळे होणार.
हाताला लागते की दुखते की नाही?
नाही बोलतो
व्हिडिओ कॉल.
थांब थांब, ते टाकून नको आता.
आता टाका. टाक. अजून राहिल्या.
तो धुळाय भाजला असतात बाबा.
येडपटास का रे तू खरंच?
हा?
नाही का मीना?
खाली ठेव की. खाली ठेव नाही.
अक्षय अक्षय बरोबर असते.
सोड.
अक्षय, खायला चालू केलंस का? पहिला घास कोणाला?
मला
अशी राहते का तुमची भाजी?
घट होती मी ना याला पतली आवडत.
खायला.
खाली म्हणतो तर.
जाऊन असं अंगावर फिरत फिरत घ्यायचं, जवळ आहे जवळ, असं इथून फिरत नाही.
थांब रे, टाकाय जात.
ते आता या ठिकाणी हरभऱ्याची काय म्हणते त्याला, काय म्हणतात रे फऱ्या, काय हरभऱ्याचं काय म्हणतात त्याला? हा? गोळा, हरभरा गोळा करताय. चला चला.
पाहत आहात हे संपूर्ण आमचं शेत, शिवार, सगळीकडं जवळपास या 5 ते 7 एकरच्या शिवारामध्ये सगळीकडं आपल्याला फक्त आणि फक्त हरभऱ्याचंच पीक पाहायला या ठिकाणी भेटेल. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, त्यामुळे सूर्य पण या ठिकाणी मावळतीला आलेला आहे. शेतामध्ये जागोजागी आपणास हरभऱ्याची ढिगं दिसत आहेत. ती ढिगं एक एक ढीग उचलून तो फारीमध्ये टाकला जातो आणि ती फारीचा एक असा स्वरूपाचा एक विस्तीर्ण असा ढग तयार केला जातो. हा ढग पूर्ण वाळू दिला जातो आणि वाळल्याच्या नंतर या ठिकाणी श्रेसर मशीन आणली जाते आणि त्या श्रेसर मशीनमधनं हरभरा काढला जातो. जर वेळ भेटला तर मी आपणास श्रेशरमधनं हरभरा कसा बाहेर काढला जातो त्याचाही लाईव्ह स्वरूपाचा व्हिडिओ मी आपणास दाखवायचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी बघा आमचा शौर्य या ठिकाणी जे कुटार आहे का रे, हां, हे बघा सोयाबीनचं जे कुटार असतं हे कुटार जनावरांना खाण्यासाठी खूप उपयोगी असतं. ज्यावेळेस उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हिरवा चारा जनावरांना खायला नसतो, कोणत्याही प्रकारचं चारा वगैरे नसतो, त्यावेळेस हे कुटार त्यांना खाण्यासाठी उपयोगी होतं. हे कुटार, या कुटारावरती पाणी पडल्याच्या नंतर हे कुटार पूर्णपणे खाण्यायोग्य नसतं, म्हणून ते पाण्यापासून वाचवण्यासाठी याच्यावरती एक ताडपत्री टाकलेली आहे. ताडपत्रीमुळे त्याचं पावसाच्या पाण्यापासून या ठिकाणी संरक्षण झालेलं आहे. हे बघा, अशा तऱ्हेने मित्रांनो हा दिवसभराचा व्लॉग या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आजच्या दिवसभराच्या व्लॉगमध्ये आपण एक हरभऱ्याचा हुरडा भाजून खाल्लेला आहे. त्याचप्रमाणे गव्हाच्या ओंब्या असतात का नाही, त्या ओंब्या भाजून त्याची पार्टी आमच्या पूर्ण फॅमिलीसोबत आम्ही या ठिकाणी साजरी केलेली आहे. तर दिवसभराचा हा व्लॉग जवळपास 2 ते 3 तास आम्ही शेतामध्ये घालवलेला आहे, त्याच्या संदर्भात होता हा आपला हा व्हिडिओ. आपणास आवडला असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.